हॅलो यूट्यूब फॅमिली, अलिबागचा स्वाद आमच्या मुंबईच्या घरात. तर याचा अर्थ असा की आज मी काय बनवणार आहे आणि तयारी काय झाली असेल, सगळ्यांनी बघताक्षणी व्हिडिओ सगळ्यांच्या लक्षात आला असेल. काही नाही हो, हे काय आहे हे माहीतच नाही आहे. तर सुरुवात अशी आहे की मी माझ्या मिस्टरांबरोबर अलिबागला गेली होती. तर त्यावेळी मी हे पोपटी हा प्रकार खाल्लेला आणि आम्ही ऑफिसचे सगळे एकत्र गेलेले, फॅमिली असं आमचं हे झालेलं, पिकनिक झालेली. तर त्यावेळी मी ही तिकडे ही पोपटी खाल्लेली मला फार आवडली आणि मग मी थोडी त्याची रेसिपी त्यांच्याकडून अशी विचारून घेतली. पण ज्याला आपल्याला जे जे हवं ते आपण त्याच्या अतिरिक्त दुसरं काहीतरी वस्तू आपण वापरणार आहे आणि मस्त अशी ही पोपटी हा प्रकार आपण बनवत आहे. आणि मी हे 2-3 पाण्याने मस्त अशी हे माठ नवीनच आणलेलं आहे आणि व्यवस्थित अशी आपण ती बनवणार आहे. आणि व्हिडिओ जरा मोठा होईल आणि आपण व्यवस्थित हे सगळं छानपैकी असं स्वच्छ करून घेतलेलं आहे हा माठ आतून बाहेरून. आणि आता आपण तुम्हाला दाखवते, ह्याच्यामध्ये मी मस्त असं पाणी भरून एक थोडा वेळ असं म्हणजे कमीत कमी अर्धा दिवस मी ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पोपटी बनवणार आहे. आता आपण पूर्वतयारी काय केलेलं आहे, तर मी घेतलेलं आहे, इथे घेतलेलं आहे एक 1.25 किलो चिकन आहे हे. तर ह्याच्यावरती मी थोडंसं आता तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं, गव्हाचं, हे 2 पिठांमध्ये, 3 पिठांमध्ये ज्वारी, गहू, तांदूळ ह्या 3 पिठामध्ये तुम्ही कुठलंही पीठ घेऊ शकता. आणि पीठ लावण्याचं कारण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं असेल. तर त्याचं कारण असं की स्वच्छ लावून ठेवलं ना तर हे व्यवस्थित थोडं 2 मिनटं ठेवायचं आणि नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचं. पहिलं आपल्याला जे चिकन स्वच्छ करून कापून वगैरे घ्यायचं आणि पीसेस करून झाल्यानंतर त्याला पीठ लावायचं थोडं आणि ह्या पद्धतीने थोडंसं 1-2 मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता सगळीकडे पीठ लागल्यानंतर थोडंसं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला जो असं जे काय घाण असेल ते निघून जाणार आणि स्वच्छ होणार. आणि काय दिसलं आपल्याला तर त्याच्यातनं पण आपण निवडून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने बघा मी मस्त असं चिकन आहे बघा, काय मला वाटलं जर समजा कापताना काय आपल्याला समजलं नाही, दिसलं नाही तर काढून घेतलं मी आता. आणि आता हे बघा नळाखाली व्यवस्थित सगळं चोळून घेणार आहे सगळीकडे आता मी. तर चिकन धुण्याची पद्धत आहे ना, तुम्ही ह्याचा वापर करा, तुम्हाला खूप फरक वाटेल. आणि भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं असं. तो कधी म्हणतं चिकन धुतल्याने त्याचं चव जाते, पण धुणं पण गरजेचंच आहे आपल्याला. चव जाते म्हटलं तरी घाण तर आपण ठेवू शकत नाही आहे, तर जास्त धुवायचं नसतं चिकनला, पण पर्याय नसतो. इथे चिकन आपल्याला, आपण काय घरात हे कापलेला कोंबडा वगैरे नाही आहे, तर हा आपण विकत आणलेला आहे आपण हे दुकानामधून. तर ह्या पद्धतीने स्वच्छ असं आपण करून घेणार आहे. मी चांगलं स्वच्छ असं जेवढं मला घाण वाटेल त्याप्रमाणे मी पाणी बदलत राहणार आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने करा, तुम्हालाही स्वच्छ वाटेल. तुम्ही बघताय चिकन 2-3 पाण्याने धुतलं तर एवढं स्वच्छ आहे. अजून थोडंसं पाणी घेऊन व्यवस्थित आपण अजून स्वच्छ करून घेणार आहोत.
एक विळी घेते आणि त्या विळीला व्यवस्थित फिटिंग करून घेतलेलं आहे. नवीन विळी आलेली आहे, तर ती विळीने आता मी जर मोठे पीस वाटले तर ते कटिंग करून घेते. थोडे मला मोठे वाटले, मी थोडे अजून कटिंग करून घेणार आहे त्याला थोडे. आणि मस्त परत मी धुवून घेणार आहे. आता 2-3 पाण्याने ते धुतलेलं आहे. एक शेवटचं एक टचअप म्हणून आपलं एक स्वच्छ करून घेणार आहे. ही विळी बघा माझ्याकडे आहे, तर ती अशी इथे फिटिंग करायची आहे प्लॅटफॉर्मलाच, किचन प्लॅटफॉर्मला. तर हे बघा, ह्या पद्धतीने मी थोडेसे मीडियम साईजचे पीस करून घेते. जे जे मला असे वाटले की हे मोठे पीस आहे, तर ह्या पद्धतीने आपण थोडेसे काय अजून वेगळं काय वाटलं ते काढून घ्यायचं. हे जे नको असेल ते आपल्याला चिकनला ते काढून घेऊया. आणि मस्त असं स्वच्छ पाण्याने धुतलेलं पुन्हा एकदा आपण हे आता चिकन धुवून घेणार आहोत. आणि सगळे पीस आता जसं काय वाटलं आपल्याला घाण आहे तर हाताने सुद्धा ते स्वच्छ करून पुन्हा घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि पूर्ण असं स्वच्छ असं पांढरं करून घ्यायचं आहे त्याला. असं ते काळं काळीज वगैरे काय काय असं असतात, चिकट असतात ना, ते काढून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. ह्या पद्धतीने सगळं आपण कटिंग करून घ्यायचे, म्हणजे असे कापून घेतले चिकन व्यवस्थित, सगळे व्यवस्थित पीस झालेले आहेत. आता आपण त्याला हळद, तिखट, मीठ लावणार आहे. आता हे एकदा पुन्हा धुवून पुन्हा आपण हे बघा घेतलेले, धुवून घेतलेले आहे. आता हे चिकन आता स्वच्छ झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी आपला मसाला थोडासा हळद मीठ लावून घेते थोडा. आणि भरपूर ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत आणि काय काय टाकायचे ते सुद्धा तुम्हाला सांगते. तर आता थोडंसं हळद आणि मीठ जरासं आपण चिकनला लावून घेऊया. हे मीठ घेतलेलं आहे मी थोडं, पुन्हा आपल्याला मीठ टाकायचं आहे, तर ह्या पद्धतीने आपण टाकून घेत आहे. तर हे झाले आता हळद मीठ वगैरे आपल्याला लावून झालेलं आहे. तर थोडंसं मी अजून त्याच्यामध्ये हे सुद्धा घेणार आहे, थोडासा हिरवा मसालासुद्धा लावणार आहे त्याला, म्हणजे मॅरिनेट करून ठेवणार. त्याचं कारण असं की अजून वेळ आहे आपल्याला बनवण्यासाठी, तोपर्यंत आपण एक असं मॅरिनेट करून ठेवूयात. लागलेच केलं तर त्याचा तेवढा चव लागणार नाही. आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर मी आता याला एका बाउलमध्ये काढून घेते. नंतर आपल्याला अजून मसाले टाकायचे आहेत, हिरवा मसाला टाकायचा आहे त्याला मॅरिनेट करण्यासाठी. तर थोडा वेळ मी ह्याच्यामध्ये बाउलमध्ये हे ठेवून देते आता, झाकण लावून वगैरे आपलं व्यवस्थित. तर हे सगळं झालेलं आहे आता आपलं छानपैकी असं स्वच्छ झालेलं आहे. तर या पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे सगळं. तर हे बघा, आता हे सगळं झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून आपण झाकण लावून ठेवून देऊया थोडा वेळ, तोपर्यंत आपलं दुसरी तयारी आपण करून घेऊया. आणि हे बघा, आता आपण हे झाकण लावून ठेवून देऊया एका साईडला आणि परत त्याच्यात हिरवे मसाले आपल्याला टाकायचे आहेत. आणि आता तुम्ही साहित्य हे बघू शकता मी काय काय घेतलेलं आहे. तर ह्याच्यात घेतलेलं आहे चिकन घेतलेलं आहे, पुन्हा मी अजून त्याच्यामध्ये मी दहीसुद्धा ॲड केलेलं आहे. ते दही ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल.
तर तुम्ही बघू शकता, ह्या प्लेटमध्ये मी सगळं सामान काय काय घेतलेलं आहे आणि एक एक तुम्हाला मी सांगते आता आणि व्यवस्थित डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहिणार आहे, ते नक्की तुम्ही बघा. तर तुम्ही बघू शकता, कॅमेरा अजून आपण जरा जवळून घेणार आहोत, म्हणजे तुम्हाला काय काय टाकलेलं आहे ते सुद्धा कळेल. तर आपण 4 अंडी घेतलेले, तर 4च्या जागी मी 6 अंडी घेणार आहे, अजून 2 वाढवणार आहे. बरेच जणांना हा पोपटी काय प्रकार आहे माहीत नसतं, कारण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळं कोणाकडे हुरडा केला जातो तर थंडीमध्ये, तर कोणाकडे ह्या पद्धतीने हिवाळा साजरा केला जातो. तर या अलिबाग ह्या साईडला आपण रायगड, अलिबाग वगैरे किंवा रत्नागिरी, चिपळूण ह्या साईडला हे ह्या पद्धतीने केलं जातं. तर हे आहे बघा, वटाणे घेतलेले आहेत, पावटे घेतले आहेत, लिंबू घेतले, बटाटे तुम्हाला हवे तेवढे टाकू शकता. तुमचे जेवढे क्वांटिटी असेल तर लोकं वाढले तर तुम्ही अजून बटाट्याचं पण प्रमाण वाढवू शकता. आणि मी हा जो मसाला आहे हा मॅरिनेट करण्यासाठी लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं हे मॅरिनेट करण्यासाठी. आणि चटणीसाठी जे घेतलेलं आहे ते आहे कोथिंबीर आणि पुदिना. तर ह्या पद्धतीने आपण करून घेणार आहे. आणि दहीचा वापर मी करणार आहे ते आलं, लसूण, कोथिंबीरच्या ह्याच्यासाठी वापर करणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण सगळे मसाले आता वाटून घेतो आहे. तर ते मसाल्याचं तुम्हाला एक मी सेपरेट एक गेल्या वेळी मी व्हिडिओ दाखवला माझा, पुन्हा मागे तुम्ही बघा, तुम्हाला कळेल मी कसं काय ते मसाले बनवलेले आहे. तर ही आहे आपली कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी आहे. ह्याच्यात मी फक्त लिंबू टाकलेलं आहे, 2 मिरची टाकलेली आहे. तर ह्या पद्धतीने हे वाटून झालेलं आहे. आणि दुसरा एक मसाला आपल्याला बनवायचा आहे तो म्हणजे मॅरिनेटसाठी. तर ते सुद्धा मी आता तुम्हाला सांगते त्याच्यात काय काय वापरलेलं आहे. तसं मी सगळं वेगळं वेगळं ठेवलं म्हणून तुमच्या लक्षात आलं असेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल ह्यासाठी मला अशा पद्धतीने स्क्रिप्ट करून सगळं दाखवायला लागलेलं आहे. तर आता हे आपण आता बाजूला ठेवूया. ही कोथिंबीर, पुदिना आणि लिंबूची जी चटणी आहे तर ही मी बनवून ठेवली, आता फ्रीजमध्ये बनवून ठेवते, म्हणजे आपल्याला आपलं सगळं पोपटी झाल्यानंतर त्याच्याबरोबर स्टार्टरबरोबर हे आपण देणार आहे. चटणीचा तुम्ही कलर पण बघितला असेल किती सुंदर कलर आलेला आहे. तर ह्या पद्धतीने आता आपलं ही चटणी तोपर्यंत मी कलर बघा किती सुंदर आहे, कारण असा कलर आपल्याला प्रॉपर पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचं, 1 किंवा 2 लिंबू पिळायचं, तुम्ही जसं आंबट खाल. आणि 2 मिरची आणि थोडंसं 2 पाकळ्या लसूण टाकलेलं आहे. आत्ता हा जो मसाला बाउलमध्ये आहे तर आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची ह्याचं हे वाटण आहे, त्याच्यात 2 हे टाकलेले आहेत आपण, दही टाकलेलं आहे. कोथिंबीरच्या चटणीमध्ये आपण लिंबू टाकले तर ह्याच्यामध्ये आपण दही टाकलेलं आहे. तर ही चटणी आता आपण हे मॅरिनेट करून घेतो ह्याला कशाला, चिकनला. मी तुम्हाला बोलली होती की आपण आता चिकनलासुद्धा हिरवा मसाला जो लावलेला आहे तर हे आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची ह्याची चटणी बनवलेली आहे. तर हे नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा. आणि हे आता आपण हे लावून ठेवूया असं मस्तपैकी असं, म्हणजे तोपर्यंत हा मुरून जाईल. कमीत कमी आपल्याला संध्याकाळी करायचं आहे तर आपण 1 तास अगोदर करा किंवा 2 तास अगोदर करा किंवा सकाळपासून जरी मॅरिनेट करून ठेवलं तरी चालून जाईल. जेवढं.
आणि आता आपण हे बघा मडक्यामध्ये कशा काय प्रकारे जो आपण माठ घेतलेला ना, ह्या पद्धतीचा माठ घ्यायचा असा, म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये वाफ वगैरे लागते सगळीकडे चारी बाजूने. आता मी हे व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते. जशी केळीची पाने आपण चारी बाजूने लावलेत, खाली जरा तळाला मी मीठ लावलेलं आहे. आणि साहित्य बघू शकता, मी सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पहिलं 2-3 पाण्याने सगळं अंडीपासून सगळं, म्हणजे जे काय आहे बटाटे, अंडी वगैरे आणि जे शेंगा वगैरे ज्या घेतलेल्या आहेत ते सगळं मी धुवून घेतलेलं आहे. तुम्हाला जर त्याच्यात वाटलं असेल की जर आपण काही ना काही वेगळं काही टाकायचं तर नक्की टाकू शकता. तर आता थोडा थोडा सगळीकडे मसाला मी लावून घेते, कारण आपण चिकनला तर मॅरिनेट केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा आपण सगळं एकत्र करणार आहे. तर ह्या पद्धतीने सगळं मिक्स करून आपण लावून घेतोय. पुन्हा असं जो राहिलेला मसाला तो पुन्हा आपण चिकनलासुद्धा लावून घेतोय. तर आता आपण काय करणार आहे, एक एक थर असा आपण आता त्या मडक्यामध्ये आपण एक एक सगळं टाकणार आहे, स्टेप बाय स्टेप टाकणार आहे. तर हे एक मस्त असं पुन्हा एकदा एकत्र आपण करून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, थोडासा ओवा, ओवा मेन आहे, ओवा आवर्जून टाका, कारण ओव्याचा स्मोक एक वेगळा लागतो. तर न विसरता ओवा त्याच्यामध्ये थोडासा टाकत राहायचा आपल्याला वरच्यावर. तर आता ओवा टाकलेला आहे. तर आता आपण सगळं काही त्याच्यामध्ये एक म्हणजे जसं आपल्याला जसे भाज्यांचा थर, चिकनचा थर, भाज्यांचा थर ह्याप्रमाणे असं थोडंसं अल्टिमेट करून असं वेगवेगळं थोडंसं आपण टाकून घेणार आहे. तर हे झालेलं आहे. आता आपल्या शेंगा ज्या आपण घेतलेल्या तुरीच्या, पुन्हा वटाणे घेतलेले आहेत, ज्या ज्या शेंगा आपण घेतलेले, पावटे घेतलेत, आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं चिकन आता आपण टाकून घेतोय. म्हणजे हे असे थर आपण लावून घेणार आहे ह्या पद्धतीने. तर आता हे बघा झालेलं आहे असं मस्त असं. आणि पूर्ण आता पॅक कसं करणार आहे, तर हे एक तुमच्यासाठी नवीन आहे की मुंबईमध्ये सुद्धा बनवता येईल, काय टेन्शन नाही आहे. आणि जरा जागा थोडी व्यवस्थित बाहेर असे असेल अंगण वगैरे तर अजूनच सुंदर. तर ह्या पद्धतीने आपण आता ओवा पण थोडं टाकलेलं आहे वरती. आणि कसं पॅक करायचं आहे तर तिथे बांबुर्ड्याच्या पाल्याने पॅक करतात. तर आपल्याकडे आहे केळीची पानं थोडीशी जास्त घ्यायची, आपण मार्केटमधून 10-20 रुपयाची घेतल्याने पूर्ण होऊन जाते. आणि हा माठ आहे छोटा आहे, आणि नाही तर मोठ्या मार्केटमधून केळीची पानं वगैरे मिळतात आधी. आणि आता तुम्ही बघू शकता ही अंडी वगैरे टाकून झाली. आता वरती आपण केळीचं पान हे करणार आहे. तर कशा पद्धतीने केळीचं पान करणार आहे, लावणार आहे ते पण बघा. म्हणजे हे मुंबईमध्ये करताना सगळ्यांच्या लक्षात असू द्या की ह्या पद्धतीने बघा केळीचं पान आपण फिट करतोय. वरती तुम्ही अशी काठीसुद्धा अशी लावायची आडवी. आता हे आपलं झालेलं आहे. आता आपण हे घेणार आहे आपण आणि व्यवस्थित आता माठ त्याच्यावर उलटं करून ठेवणार आहे. हे घरच्या घरी मी पद्धतीने केले, जमीनवर सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी छोटंसं असं लोखंडी भांडं घेतलं, त्याला घमेलं बोलतात. तर हे बघा मी तो स्क्रिप्ट झाला मडकं ठेवताना, तर ह्या पद्धतीने उलटं करून त्याच्यावर माठ ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आता आपल्याला हे झालेलं आहे. आणि आमच्या शेजारी ताई आहेत, आमच्या उज्ज्वला ताई, त्या पण मस्त असं त्याला धूर वगैरे ते फुंकणी काय बोलतात त्याच्यामध्ये ते फुंकून असं व्यवस्थित धूर करून घेते. थोडंसं मी हे केलेलं आहे, ऑइल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळं पेट आपल्याला घ्यायचं आहे. आता हा पेट धरलेला आहे तर चारी बाजूने आपण करून घेतले. आणि सगळे नारळाचे जे झावळ्या वगैरे असतात, आमच्याकडे नारळाचे झाडं भरपूर आहेत. मुंबई असलं तरी खूप सुंदर परिसर आहे आमचं. हे खेरवाडी बँड्राचं जे आहे खूप सुंदर आहे सोसायटी आमची. तर ह्या पद्धतीने आता मी सगळीकडे हे पेट धरलेलं आहे व्यवस्थित. आणि आता हे थोड्या वेळातच, एक थोड्या मिनटातच आपलं हे होऊन जाणार आहे. तर हे झालेलं आहे आता आपलं पूर्ण असं पेट धरायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीने हे आपलं झालेलं आहे. आणि ही पोपटी बनवण्यासाठी बरेच जणांचा हात आहे, पण ते व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी ह्या आमच्या उज्ज्वला ताई आहेत बघा, मस्त असं जाळ पूर्ण लागण्यासाठी मस्त त्यांनी फुंकणी बघा, आमच्याकडे साईज ती फुंकणीची. तर हे बघा आता आपलं हे झालेलं आहे. हे बघा आता आपण ओतून घेऊया भांड्यामध्ये. ही झाली आमची पोपटी, तुम्ही पण बनवून बघा. ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही मस्त असे घरच्या घरी मुंबईमध्ये बघा मी बनवलेले आहे, तर नक्की तुम्ही बनवून बघा, फार सुंदर झाले. मला भरपूर व्हिडिओ माझे स्क्रिप्ट करायला लागले, कारण तेवढी आपल्या मोठा व्हिडिओ झाला असता, असाही मोठाच व्हिडिओ झालेला आहे, पण नक्की मी सविस्तर टाकलेला आहे, त्याच्यातून तुम्हाला समजूनच येईल. आणि ह्या पद्धतीने आपण हे सगळं करून घेतलेलं आहे. तर नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. आणि हा प्रवास आपला कसा झाला हा पोपटीचा, तर नक्की मला सांगा की थोडं वेगळं युनिक आपण हे केलेलं आहे. थोडंसं आपण ऑप्शन म्हणून बांबुर्ड्याचा पाला न वापरता आपण केळीचं पान वापरलं. तर ह्या पद्धतीने सुद्धा आपण मुंबईमध्ये घरच्या घरी सुंदर असं पार्टीचा बेत करू शकतो. एकत्र कुटुंब आले तर मस्तच तुम्ही करू शकता. तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.